Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
श्रीनगरमध्ये अडकलेल्या पर्यटकांसाठी सरकारने विशेष विमानाची व्यवस्था करावी, पृथ्वीराज चव्हाण यांची मागणी. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात सत्तावीस ते तीस पर्यटकांचा मृत्यू झाला असून अनेक पर्यटक गंभीर जखमी झाले आहेत. तसेच झालेल्या घटनेमुळे देशातील अनेक पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये अडकले असल्याच्या बातम्या आहेत. त्यामध्ये कराड व साताराचे सुद्धा पर्यटक अडकले असल्याची माहिती मिळताच माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी कराडचे पर्यटक महेश कुलकर्णी यांच्याशी संपर्क साधून परिस्थितीची माहिती घेतली. अजूनही कराडचे पर्यटक मदतीच्या प्रतीक्षेत असल्याची माहिती श्री कुलकर्णी यांनी पृथ्वीराज बाबांना दिली. यावेळी पृथ्वीराज बाबांनी श्री कुलकर्णी यांना आधार देत संयम ठेवण्याची विनंती केली. तुम्हाला मदत नक्की मिळेल, तुम्ही लवकरात लवकर कराडला पोहोचाल यासाठी आम्ही प्रयत्न करू, असे आश्वासन पृथ्वीराज बाबांनी दिले. श्री कुलकर्णी यांच्यासोबत बोलणं झाल्यानंतर पृथ्वीराज बाबांनी तात्काळ परराष्ट्र सचिव व महाराष्ट्राच्या सचिवांशी संपर्क साधून कराडच्या तसेच महाराष्ट्रातील सुद्धा पर्यटकांना लवकरात लवकर आणण्यासाठी सरकारने विशेष विमानाची व्यवस्था करण्याची मागणी यावेळी केली. प्रशासनाने जलद यंत्रणा कामाला लावावी असे सांगून कराड व सातारामधील अडकलेल्या पर्यटकांची यादी सचिवांना पाठवली. त्यानुसार महेश कुलकर्णी यांना संपर्क करून माहिती दिली. अगदी डायरेक्ट पुणे किंवा मुंबईपर्यंत जरी व्यवस्था नाही झाली तरी दिल्लीपर्यंत तरी या तुमच्या सर्वांची राहण्याची व्यवस्था दिल्लीत केली जाईल, असा आधार पृथ्वीराज बाबांनी कराडच्या कुलकर्णी व क्षीरसागर कुटुंबियांना दिला. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
बुकिंग होते.
बरं.
पण काश्मीरच्या गाड्या जम्मूकडे सोडत नाही आता, वाटेत वाटेत तोडफोड करतात.
हो हो होय.
तर मग ते इथेच होतो, ते आपल्या गव्हर्नमेंटचं बघितलं न्यूज की प्लॅनसाठी करतात ते म्हणून.
नाही, मी मला वाटतं ब- महाराष्ट्र सरकारनं काहीतरी व्यवस्था केलेली आहे. मी चौकशी करून तुम्हाला फोन करतो.
हो हो, चालेल चालेल.
कारण तिथे मी आता आपलं सातारचा एक कोणतरी जगदाळे म्हणून आहे, ते त्यांना मला वाटतं वारले ते.
होय का?
तर त्यांच्या घरी चाललो मी आता पुढे.
आता माझ्या पण माझी फॅमिली सोडून इकडे आपल्या पुण्याचे वगैरे आसपासचे होते, सातारचं कोण काही मला भेटलं नाही बाकी.
हो, नाही, सातारचे ते ते त्यांना गोळीत ते हे झाले,
अध्यक्ष बाबांनी करतो.
होय का?
वारले ते.
एक एक मिनिट परत.
आपले खटाव तालुक्यातले आहे तिथे. मी त्यांच्या घरी चाललो आहे आता पुण्यात. आणि आपले क- कराडचे किती जण होते? चौघ जण होते का तुम्ही?
कराडचे हो, चार लोक आहे आम्ही.
क्षीरसागर आणि तुम्ही.
हो, क्षीरसागर.
अच्छा, बरं. मी बघतो, तो तुमचा फोन आहे, मी बघतो काही सरकारने काही व्यवस्था केली आहे का.
चालेल चालेल साहेब, नक्की काय प्रॉब्लेम नाही.
हां, कारण काय ते आता सरकार करणार आहे परत आणण्याची व्यवस्था.
होय होय, चालेल चालेल, काय हरकत नाही.
हो, ओके.
चालते चालते, धन्यवाद साहेब.
पण नाही तर मग काही क- सहकार्य करा थोडं, एक दोन दिवस मागे पुढं झालं तरी, कारण आता ते तिथे फारच वाईट परिस्थिती आहे सगळी.
हो हो हो, नक्की. हो हो हो, ते दिसतंय आम्हाला, त्यामुळेच थांबलोय शांत एका ठिकाणी.
हां, नाही, ठीक आहे, एका ठिकाणी राहायची व्यवस्था आहे ना ठीक तिथं?
कसं होईल ते. आहे आहे, ते केली आम्ही व्यवस्था.
बरं, ठीक आहे, ओके.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद साहेब.
ओके, ठीक आहे.
Can, can they all, they're not possible to come by bus or a car because there is some disturbance on the road.
हो.
And flights are, I think, going, but uh, railway also they are not uh, allowing people to go by railway.
आहे ना Mukesh.
Some arrangement, they are all stuck there. The people from Karad.
हो हो.
माझ्या मा- माझ्या एरियामधली माणसं आहेत ते ओळखीचे. हां,
हो ठीक.
मी तो असं करतो, एका माणसाचं, ते all group of four or five, एकाचा मी नंबर वगैरे पाठवतो. जसं कुलकर्णी and Kshirsagar from Karad. So तिथं कोण आपलं आहे का? Anybody there in Srinagar? Okay okay it be good idea if somebody can, some officer can go there, but play play <laughs> No, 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 not for me. Let go somebody from Bombay go, no? <laughs> I know, I know. Okay, if, if you can do, do that. And Shinde Sahib has gone back or is still there?
थोडंसं पुढे गेलं दादा, मी तिथे थांबतो.
Acha. But he's still there in Srinagar or still he's come to Delhi?
त्याच्या पुढच्या signal.
Okay.
हां, त्याच्याबरोबर तिथे थांबवतो.
Okay. But but the government is trying to make some arrangements to fly them to.
त्यांचा एक फोन चालू आहे फक्त, तेवढं झालं की मी थांबतो.
हां, बरं. ओके, ठीक आहे. सो फाईन फाईन. मी हां, ठीक आहे, मी एकाचं नाव देतो पाठवतो. Okay, thank you.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.